नमस्कार, मी पायल, SB news Maharashtra channel मध्ये आपले स्वागत आहे.
आमदार अर्जुन भाऊ खोतकर व आमदार डॉ हिकमतदादा उढाण यांची एक वर्ष जनसेवेची वर्षपूर्ती यशस्वी. शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व SB news Maharashtra चॅनेलचे संपादक श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांच्या हस्ते शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. जालना जिल्ह्यातील घनसावंगी विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे लाडके आमदार डॉ हिकमतदादा उढाण व जालना विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे लोकप्रिय आमदार अर्जुन भाऊ खोतकर यांची एक वर्षाची जनतेची वचनपूर्ती यशस्वी. संयम, सभ्यता आणि प्रगतीचा ध्यास घेऊन आपल्या कामाचा एक वर्षाचा यशस्वी प्रवास, जनतेच्या विश्वासाला योग्य न्याय देत विकासाची नवी दिशादर्शक उदाहरणे निर्माण करणारे आपले शिवसेनेचे लाडके आमदार हिकमतदादा उढाण व शिवसेनेचे लोकप्रिय आमदार अर्जुन भाऊ खोतकर आपल्या नेतृत्वाखाली हे वर्ष विकासाची गती आणि जनआशीर्वादाची शक्ती घेऊन उज्ज्वल भविष्यासाठी मार्गदर्शक ठरले आहे. आपला प्रवास असाच प्रेरणादायी आणि यशस्वी राहो म्हणून शिवसेनेचे उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व SB news Maharashtra चॅनलचे संपादक श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर यांनी त्यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्ण भाऊसाहेब राजे जाधव, जालना.
न्यूज महाराष्ट्र चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.